महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या संकल्पनेतून बाभुळगाव सर्कलमधील महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराप्रसंगी उद्घाटक म्हणून वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे हे होते. या महाआरोग्य शिबिरामध्ये बाभुळगाव सर्कलमधील अनेक नागरिकांनी आरोग्य तपासणीपासून ते शस्त्रक्रियापर्यंत मोफत उपचार दिला जाणार आहे. ग्रामीण भागातील जनतेसाठी हा खऱ्या अर्थाने जीवनदानी उपक्रम ठरला आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी, वयोवृद्ध महिला, पुरुषांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे. या महाआरोग्य शिबिराप्रसंगी उपस्थित गावकरी व समस्त बाभुळगाव सर्कलमधील नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
करायची वेळ आली तर तुम्हाला कुठेही तिथं खिशातले 10 रुपये सुद्धा खर्चायचे नाहीत, कारण तुम्ही आम्ही ग्रामीण भागातील माणसं आहे. आपल्या जो सोयाबीन पिकलं, कापसाचे पैसे आले, ऊसाचे पैसे असतील तर 10 रुपये सुद्धा आपला जो फुकटचे येत नाही, ते घामाचे आहेत. मग आम्ही सुद्धा तुमचे प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या डॉक्टर्सच्या मंडळीच्या माध्यमातून आपण करणार आहे. आपण तुमची तिथं तपासण्या होतील, त्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर जर तुम्हाला कुठं ऑपरेशनची गरज पडली तर ते सुद्धा आपल्याला सगळ्यांना घरपोच तुम्हाला ऑपरेशन करून घरी सुद्धा नेऊन सोडण्यात येईल. पुढच्या सुद्धा सगळ्या टेस्ट आपल्या मार्फत सगळ्या होणार आहेत, त्यामुळे आपण कुठेही त्याच्या बाबतीमध्ये काळजी करू नये. आपल्या इथं आपण ही परंपरा मागच्या 2003 पासून सुरू केलेली आहे, आज 2025 आहे. मागच्या 22-23 वर्षामध्ये इथल्या सगळ्या डॉक्टरच्या मित्रांच्या मदतीनं आपण हा आरोग्य शिबिर बाभुळगाव सर्कलमध्ये घेतो. 2002-3 पासून सुरुवात करून आज 2025 आलेले आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की आपण इथं 11 कोटी रुपयाचं या तुमचं आमचं स्वतःचं हॉस्पिटल झालेलं आहे, की त्याच्या माध्यमातून उद्या तुम्हाला कुटुंब कल्याण शिबिर असेल. कारण डॉक्टर साहेब, आमचं हॉस्पिटल पहिले गिरगाव होतं, प्राथमिक आरोग्य केंद्र बाभुळगाव सर्कलसाठी गिरगाव होतं, म्हणजे जवळपास 20 किलोमीटर तिथं त्यांना जावं लागायचं. पण पुढच्या काळामध्ये या सर्कलमधील सगळ्या मंडळीसाठी कुटुंब कल्याण शिबिर असेल, गरोदर माता तपासणी असेल, बालकांची तपासणी असेल, लसीकरण असेल, ECG असेल, छोटे मोठे ऑपरेशन्स असतील, शुगर बीपी तपासणी असेल, टीबीच्या पेशंटसाठी असेल, कुष्ठरोगाच्या पेशंटसाठी असेल, डिलिव्हरीसाठी असेल, डोळ्याच्या तपासणीसाठी एक आपण दिवस ठेवणार आहेत आणि रक्त तपासणी असेल, हे आपल्याला या मराठवाड्यातलं सगळ्यात आयडियल प्राथमिक आरोग्य केंद्र करायचंय. आणि त्यासाठी काळे साहेब आपली खूप मोठी मदत भेटणार आहे. आमच्या याच्यातली शेवटची फाईल आमची पदनिर्मितीची आहे, ती शेवटच्या टप्प्यात आहे. या 20-25 दिवसामध्ये आपण सातत्यानं तिथं प्रयत्न करून मंत्रिमंडळाच्या याच्यामध्ये आपण पदमान्यताला शेवटच्या स्टेजला फाईल गेलेली आहे. इथं सुद्धा आता डॉक्टर लोकांचा खूप मोठा स्टाफ उपलब्ध होणार आहे. पण हे हॉस्पिटल आज तपासणी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला तिथं सांगतोय की 2 डॉक्टर आम्हाला द्या आणि 4चा तुम्ही स्टाफ जर दिला तर हे हॉस्पिटल आजच सुरू होईल. कारण एवढं सुंदर हॉस्पिटल आपण बांधल्यानंतर तिथल्या लोकांना त्याच्या बाबतीमध्ये, कारण जर तुमची खरी समजा जर आपण रुग्णांची सेवा करायची म्हणजे तर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, सरकारी दवाखान्यामध्येच व्हायला पाहिजे. कारण आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला डॉक्टर शिराळे साहेब असतील, बाकीचे आमचे सेलूकर असतील, 5-25 डॉक्टर लोक, समजा जर एखादा पेशंट आला, आपल्या वसमतचे डॉक्टर सगळेच चांगले, कराळे साहेब असतील, सनाउल्ला खान असतील, जर एखादा प्रायव्हेट हॉस्पिटलला त्यांच्या गेलं, 10,000 बिल जर झालं, तर आम्ही त्यांना सांगितलं, साहेब जरा तो लय गरीब परिस्थितीतला आहे, याला 2-4 हजार माफ करा, तर हे डॉक्टर सगळे मदत करतात. पण यांची सगळ्यांना जर या सरकारी दवाखान्यातच इलाज भेटले तर खऱ्या अर्थानं तुमचा आमचा विजय त्याच्यामध्ये म्हणता येईल. आणि तिथं त्यांना एक रुपया सुद्धा न लागता त्या लोकांच्या तिथं एवढ्या हॉस्पिटल आपण बांधल्यानंतर तिथं त्याच्या बाबतीत त्यांची खरी सेवा त्या माध्यमातून घडत असते. त्यामुळं आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मी मनस्वी आभार मानतो. आपण सगळ्या जणांनी इथं आम्हाला वेळ दिला. डॉक्टर असतील, सगळे नर्स असतील, ANMचा स्टाफ असेल, आशा वर्कर असतील, त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो व आपल्या या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या तपासण्या होतील. आपण कुठेही गडबड न करता टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना जे काही तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्याप्रमाणे आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी. मेडिकलची त्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचं आपण काम केलेलं आहे. नोंदणी आपण आपल्याकडे ठेवतोय, ज्यांचे ऑपरेशन होणार आहे त्यांचे, ते सुद्धा आपल्याला या पुढच्या 8-15 दिवसामध्ये करून आणायचे. त्यामुळे आपण या सगळ्या महाआरोग्य शिबिराचा निश्चित आपण चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा ही तुमच्या सगळ्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.